आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मातंग एकता आंदोलनाच्या पुणे जिल्हा सरचिटणीसपदी दिगंबर जोगदंड यांची निवड. लोणी काळभोर येथील दिगंबर जोगदंड यांची मातंग एकता आंदोलनाच्या पुणे जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना नियुक्तीचे पत्र माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे व अविनाश बागवे यांच्या हस्ते देण्यात आले. दिगंबर जोगदंड हे लोणी काळभोर येथील मातंग समाजाचे तडफदार नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे कार्यकर्ते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा यासाठी पुणे ते मुंबई पायी पदयात्रा काढून पावसाळी अधिवेशनाचं लक्ष वेधणारा हा झुंजार कार्यकर्ता आहे. तसेच पुणे इथं समाज कल्याण आयुक्तालय कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषण केले होते. तसेच समाजासाठी अहोरात्र काम करणारा, न्यायनिवाडा करणारा हा कार्यकर्ता असून समाजामध्ये अतिशय मोलाचं योगदान दिगंबर जोगदंड यांचं आहे. तसेच दिगंबर जोगदंड यांनी निवडीनंतर म्हटलंय की मातंग समाजातील विखुरलेल्या समाज बांधवांना एकत्र आणणार असल्याचं त्यांनी निवडीनंतर सांगितलंय.